सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD news Marathi. Daryapur शहरात काँग्रेस परंपरेला जपणारा काळे कुटुंब राष्ट्रवादीच्या गळ्यात. अन्याय की सत्य? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी कटली. सागर काळे युथ काँग्रेसशी जोडलेले एक नातं, संपूर्ण कुटुंब दर्यापूर तालुक्यातील काँग्रेसशी कटिबद्ध राहिलेलं. संपूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दर्यापूर नगर परिषदमध्ये उलटापटीचे संकेत दिसायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण पक्ष आपापली सामाजिक बांधिलकी कशा प्रकारे जपली पाहिजे यासाठी प्रयत्न करीत आहेत. परंतु भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये दर्यापूर शहरात काही वर्षापासून पक्षाला जोडलेलं नातं अशा व्यक्तीचं उमेदवारी कटणे याच्या मागचं कारण काय दर्यापूरचं नेतृत्व म्हणावं लागेल की अमरावती जिल्ह्यातून सजलेलं पाणी? सत्य आहे तरी काय? पक्षाला कशा प्रकारे काम करावे की स्वार्थ काय म्हणावं याच्या मागचं कारण कोणी थांबायला तयार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी कटणे, पक्ष जपावं तरी कसं, त्या कारणाने सागर काळे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन संपूर्ण कुटुंब व त्यांच्यासोबत असलेला युवा वर्ग यांनी विधान परिषदेचे आमदार संजू भाऊ खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. येणारा काळ बघण्यासारखा आहे. दर्यापूर शहरातील निष्ठावान असलेलं व्यक्तिमत्व पक्षाची जिम्मेदारी म्हणून काम करतोय. कशी रणनीती दर्यापूर शहरामध्ये नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर संभ्रमित करणारी ठरली आहे. संपूर्ण वलय दर्यापूर शहरात कोणाची सत्ता येईल हा येणारा वेळच मतदार राजा कळवेल, परंतु कार्यकर्ता कार्यकर्ताच राहील की काही नवीन दिशा ठरवेल पाहूया.
गेल्या 2 तासापासून आम्ही आपल्या तरुणांची एक धडपड आणि उत्साह जो खऱ्या अर्थानं बघतोय, तर खरं तर सागर भाऊंचं काम कसं आहे हे ह्या ठिकाणी दिसून पडते. परंतु ज्या काँग्रेस पक्षातून त्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी जो प्रवेश केला आणि त्यांच्या कार्याची नोंद आणि दखल त्या काँग्रेस पक्षाने घेतली नाही. त्याचप्रमाणे तर मला तर ह्या ठिकाणी वाईट वाटते की आमचे काळे काका त्यांनी अख्खं आयुष्य त्यांनी त्या काँग्रेस या पक्षासाठी घालवलं. त्यांचा जो जीवनाचा जो काही भाग आहे तो त्या काँग्रेस पक्षासोबत त्यांनी त्यांना वेळ देऊन सुद्धा आजच्या या ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांची नोंद घेतली नाही. परंतु मी ह्या ठिकाणी आवर्जून सांगेल की आज ज्या पद्धतीनं त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, खरं तर म्हणजे आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विश्वासार्हता जर तुम्ही बघितली तर आदरणीय ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आम्ही जे अमरावती जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो असे आमचे खोडके साहेब, आणि आज ज्या पद्धतीनं आम्ही ह्या ठिकाणी काम करतो खऱ्या अर्थानं तुमच्या प्रत्येक कार्याची नोंद घेण्याचं काम आमचा पक्ष.
ज्या दर्यापूर नगर परिषदवर अशोक सिंग गरवाल आणि त्यांच्या पूर्ण टीमचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज आमचे शहर अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील आणि अजिमभाई असतील, बाबूभाई असतील, ते बरेच दिवस माझ्या संपर्कात जवळपास 15-20 वर्षापासून माझ्या संपर्कात सर्व लोक आहेत. आणि ज्या ज्या वेळेस त्यांना दर्यापूरमध्ये कोणतंही काम पडतं ते त्यावेळेस माझ्याकडे येतात. अजिमभाईला चांगला अनुभव आहे, बाबूभाईलाही चांगला अनुभव आहे की मला जर फोन जरी केला तर मी त्यांच्या फोनवर तिथं यायचं काम नाही, कोणतंही काम असलं तर फोनवर मी त्यांचं काम करत असतो. आणि त्यामुळंच आज मला आनंद आहे की आज अजिम पटेल असतील, बाबूभाई असतील, अमोल असल किंवा मोपारीजी असल, ह्या सर्वांच्या नेतृत्वात आपण इथं जो प्रवेश केला, तुम्हाला एक 100% विश्वास देतो की आज आमचं दर्यापूरमध्ये भारतीय जनता पार्टीसोबतचं गठबंधनची चर्चा अंतिम टप्प्यात आहे आणि त्या अंतिम टप्प्यामध्ये जवळपास बाबळीच्या ज्या सीट्स आहे आपल्याला त्यांनी सोडल्याचं जवळपास निश्चित आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये आम्ही अजून येऊ आणि आपण सर्वजण या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये, कारण की सागर काळेची टीम चांगलं काम करते, त्याची टीम मोठी आहे आणि त्यालाही 100% मी सांगतो की जसं आम्ही अमोलला पूर्ण ताकद देतो तसंच सागर काळेला सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं त्याची जी कुवत आहे, त्याची जी मेहनत आहे त्याला 100% त्या पद्धतीनं आम्ही पूर्ण ताकद देऊ. आणि या बाबळी किंवा नगर परिषद दर्यापूरचं जे काही पुढच्या काळात तुमचे कामं राहतील, कारण की मी आता विधान परिषदेचा सदस्य असल्यामुळं मला जिल्ह्यामध्ये DPDCमधून आपल्याला नगर परिषदमध्ये पैसे उपलब्ध करून देतात ती येतील, माझ्या निधीमधून सुद्धा आपल्याला इथं पैसे देता येईल. आता मला वाटते मी 20 लाख रुपये आता सध्याच यावर्षी अमोलला गहरवालला दिलेले आहे आणि पुढच्या काळामध्ये या आपल्या प्रभागाचा जो विकास करायचा आहे त्या विकासासाठी आपल्याला DPDCमधून असतील, राज्य शासनाकडून असतील किंवा माझ्या निधीमधून या बाबळीच्या प्रभागाला जे पैसे लागतील ते पैसे देण्याचं मी आज इथं 100% तुम्हाला वचन देतो आणि या प्रभागाचा चांगला विकास करण्याचं या निमित्ताने मी आश्वासन देतो. आपण सर्वांना मी एवढीच विनंती करतो की येणारे 10-12 दिवस आपण सर्वांनी मदत करून हा प्रभाग आणि या बाभळीमध्ये जवळपास 5 सीट्स आहे वाटते आणि त्या 5 सीट्समध्ये आपण सर्वांनी एकच वीज देऊन त्या 5 सीट्स निवडून यासाठी सर्वजण सर्वोत्तरी प्रयत्न करतील आणि मदत करतील. आणि तुम्हाला ज्यावेळेस असं वाटेल की मला यायचं आहे, मला तुम्ही केव्हाही सांगा, रात्री 12, 1, 1:30, 2 वाजता, कारण की ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की मला 2 तासासाठी येऊन जायचं आहे, मी येऊन जाईल. तुम्हाला असं वाटलं की या लोकांना मला फोन करायचा आहे, तुम्ही मला ते फोन नंबर द्या. निवडणुकीच्या काळात ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांना बोलायसाठी मला सांगितलं तरी मी त्यांच्याशी बोलून घेईल. परंतु आपण सर्वजण या बाभळीच्या प्रभागामध्ये 5 सीट्सचा चांगल्या प्रकारे प्रचार करून या 5 सीट आपल्या कशा निवडून येतील यासाठी प्रयत्न करावे व नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा आपल्या युतीमध्ये जो राहील त्याचंसुद्धा आपण सर्वांनी मतदान करावं.
याप्रसंगी अमरावती जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष महात्मे, दर्यापूर तालुका अध्यक्ष अमोल गहरवाल, तालुका अध्यक्ष निलेश पाटील मोपारी, अझीम पटेल, बाबूभाई व संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व युवा वर्ग याप्रसंगी उपस्थित होते.
असं आहे की चर्चा जवळपास फायनल टप्प्यात आहे, परंतु अजून निश्चित आकडा सकाळपर्यंत फायनल होईल. परंतु कोणत्याही परिस्थितीत युती 100% होणार आहे. युती करण्याचं निश्चित धोरण झालेलं आहे. 1-2 सीटसाठी मागं पुढं थोडंसं आहे आणि त्याच्यातून 100% चांगल्या पद्धतीनं मार्ग निघेल आणि उद्या सकाळपर्यंत युती जाहीर होईल. आणि
25 सीटा दिल असताना सुद्धा बराबरीच्या सीटा आपल्याला मिळणार आहेत की त्याच्यामध्ये शिंदेगट सुद्धा त्याच्यामध्ये राहणार?
कदाचित 2-3 सीटा, 4-5 सीटा ते शिंदे गटालाही द्यायचं त्यांचं चालू आहे, त्याच्यामुळंच फायनल अजून आकडा हा येऊ शकला नाही. परंतु उद्या सकाळपर्यंत त्याचं पूर्ण नियोजन ते करतील आणि आमचे तालुकाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, अजीम पटेल असतील, हे सर्वजण एकत्रित बसून चर्चा करून त्यातला मार्ग ते काढणार आहे. कारण की सर्व अधिकार आम्ही तालुकाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, अजीम पटेल असतील, जेवढे इथे सिनियर लोक आहे आमचे दर्यापूरमध्ये काम करणाऱ्यांना त्यांना पूर्ण अधिकार दिलेला आहे की त्यांनी चर्चा करून त्याच्यातून चांगला योग्य मार्ग काढावा, यासाठी त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत.
नगराध्यक्षाचा चेहरा सगळ्यात महत्त्वाचा राष्ट्रवादीचा की भारतीय जनता पार्टीचा?
नगराध्यक्षाचा चेहरा भारतीय जनता पार्टीचाच राहील, कारण की आमची ताकद जी आहे त्या ताकदीप्रमाणे आम्हाला आमचा अंदाज आहे आणि त्यांचा आग्रह होता की आम्हाला नगराध्यक्ष द्यावा आणि त्याच्याप्रमाणे नगराध्यक्षाच्या बाबतीतला प्रश्न सुटलेला आहे. नगराध्यक्ष त्यांचा BJPचाच राहील आणि आमचे नगरसेवक राहतील.
मागील निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत युती असताना त्यावेळेस संपूर्ण राष्ट्रवादीचा वर्ग हा काँग्रेससोबत होता. त्यांना असं वाटत आहे की काँग्रेसच्यामुळे राष्ट्रवादीमुळे आम्ही संपूर्ण एकत्र मिळून लढल्यानंतर आज तो पक्ष भाजपसोबत जुडला, कुठेतरी विजयाच्या मार्गावर दिसण्याचा संकेत दर्यापूर शहरामध्ये दिसत आहे.
नाही, दोघांची युती जी आहे आमची आमची नॅचरल युती आहे, कारण आम्ही सरकारमध्ये राज्यस्तरावर दोघे एकत्रित आहोत, BJP आणि राष्ट्रवादी, आणि त्याच्यामुळं आजची आमची जी युती झालेली आहे ती नैसर्गिक युती आहे आणि त्याच्यात 100% चांगल्या पद्धतीचं यश आम्हाला नगराध्यक्षपदासाठी पण राहील आणि सर्व नगरसेवक जे आहे ते 100% आम्ही मेजॉरिटीनं दर्यापूर नगर परिषदमध्ये राहील एवढा आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत संजीव खोडके यांनी संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला की सगळ्यात महत्त्वाचं युती होणे महत्त्वाचं होणे हे सगळ्यात महत्त्वाचं राहील, परंतु कुठंतरी दर्यापूर नगर परिषदमध्ये उलटापलट दिसण्याचा संकेत, महायुती सगळ्यात महत्त्वाचा संकेत काँग्रेसला कुठंतरी मार्गाच्या दिशेने दिसत नाही, एवढं निश्चित मानावं लागेल. कॅमेरा मन के साथ नासिर शाह. महाराष्ट्रामध्ये युवा काँग्रेसचं नेतृत्व करत सागर काळे काही वर्षापासून काम करत होता, आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, काय सांगशाल?
आज सागर काळे आणि त्यांच्या पूर्ण टीमनी बाबळीमध्ये जवळपास सर्व त्यांचा ग्रुप जो आहे त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ताई काळेताई आमच्या पार्टीकडून उमेदवार म्हणून त्या निवडणूक लढणार आहे. आणि आज त्यांचं संघटन पाहिलं, इतके वर्ष ते काम करत असताना ज्या पक्षात होते त्या पक्षात त्यांना उपेक्षित झाल्यामुळं आज त्यांनी सर्व ग्रुपसोबत प्रवेश केला आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की त्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि व्यक्तिगत माझ्यातर्फे पूर्ण ताकद आम्ही त्यांना देऊ आणि भविष्यामध्ये त्यांचं नेतृत्व चांगल्या पद्धतीनं काम करल अशी मी आशा करतो आणि जिथं जिथं त्यांना काम पडेल तिथं आम्ही त्याच्या पाठीमागे 100% पूर्ण ताकद उभी करू, एवढंच या निमित्त.
पक्षाला जुळून असलेलं असं नातं, त्या कारणाने तिथं सुद्धा कुठं पक्षाला काही परिस्थितीला सामना करावा लागत आहे. त्या अनुषंगाने काही वर्षापासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला जोडलेल्या रेखाताई काळे आहे, त्यांना सुद्धा काँग्रेस पक्षांनी पक्षाची तिकीट नाकारलेली आहे. त्या अनुषंगाने परंतु सध्याच्या परिस्थितीला पाहून दर्यापूर नगर परिषदेमध्ये काहीतरी विचित्र असा पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्वबळावर लढाचा नारा प्रवीण पोटे यांनी दिला होता, त्या अनुषंगाने परंतु आज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत संपूर्ण रणनीती राजकारणाची दर्यापूर शहरामध्ये बदलताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी अजितदादा पवार त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी या दोघांचा महायुती होणे हे सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या तरी पक्षाला जड जाण्याचं एक संकेत पाहायला मिळत आहे. परंतु त्याचप्रमाणे पक्षांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून रेखाताई काळे यांना उमेदवारी न दिल्यामुळे आज ते स्वतः कशा प्रकारे अजितदादा राष्ट्रवादी यामध्ये प्रवेश करणार आहे आणि उमेदवारी लढणार आहे, येणारा काळ बघण्यासारखा आहे. कशा प्रकारे रणनीती आखल्या जाणार आहे आणि कशा प्रकारे मतदार त्यांच्या पाठीशी राहणार आहे हे पाहणे एवढं अवघड ठरणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमधील कशा प्रकारे रणनीती राहील हे एवढं मोठं अवघड राहणार आहे. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी विधान परिषदेचे विधान परिषदेचे आमदार संजूभाऊ खोडके दर्यापूर नगरीमध्ये पोहोचणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये भारतीय जनता पार्टी यांची पत्रकार परिषद होणे आणि त्यानंतर संध्याकाळी आता 8:30 ते 9च्या दरम्यानमध्ये विधान परिषदेचे संजूभाऊ खोडके अमरावतीमधून दर्यापूर शहरामधील रेखाताई काळे यांचा अजितदादा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. यानंतर कशी रणनीती आखल्या जाणार आहे, त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे ज्यांना उमेदवारी भेटत होती आणि त्यानंतर कोणाला उमेदवारी मिळाली नाही तो अधिक कोणता वर्ग अजितदादा यांच्यामध्ये प्रवेश करतो आणि त्यानंतर महायुतीची रणनीती कशा प्रकारे दर्यापूर शहरामध्ये होईल एवढं पाहणं अवघड ठरणार आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.